सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिन्यातला हा पहिला सण आहे. तर आज आहे नागपंचमी. पुन्हा एकदा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा बेत आहे पुरणपोळी. त्यामध्ये गूळ घालून पुरणपोळी केलेली आहे, कटाची आमटी केलेली आहे, दूध, तूप, भजे, पापड. तूप आपण घरी बनवलेलं आहे आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ पाहिजे असेल तर मी नंतर तुम्हाला शेअर करेन, लवकरच शेअर करेन. आजचा बेत आहे भजे, पापड, कटाची आमटी, पुरणपोळी आणि भात बनवलेला आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा. नमस्कार, मी प्रिया, प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी इथे चणा डाळ स्वच्छ करून घेणार आहे. डाळ आपली निवडून झाली की कुकरमध्ये टाकून घ्यायची. त्यामध्ये पाणी टाकून डाळ आपल्याला धुवून घ्यायची आहे, कारण डाळीमध्ये जी काही घाण वगैरे असते ती निघून जाते, त्यामुळे आपण डाळ 2 वेळेस धुवून घेणार आहेत. परत एकदा पाणी टाकून डाळ धुवून घ्यायची. आपली डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. नंतर त्यामध्ये पाणी टाकून आपण डाळ गॅसवरती ठेवणार आहेत. गॅस ऑन केलेला आहे आणि डाळ कुकरला झाकण लावून डाळ शिजवून घेणार आहेत. एक 10 ते 15 मिनिट कमी गॅस करून डाळ शिजवून घेणार आहेत. तर इकडे आपण मसाल्याची तयारी करणार आहेत. त्यासाठी मी इथे अद्रक धुवून घेतलेली आहे, 2 टोमॅटो धुवून घेतलेले आहेत आणि कोथिंबीर रात्रीच निवडून ठेवली होती, ती पण स्वच्छ धुवून घ्यायची. मसाल्यासाठी आपल्याला कांदा लागणार आहे. कांद्याच्या वरची साल काढून घ्यायची. लसूण सोलून घ्यायचा. लसूण जर पटकन सोलत नसेल तर तव्यावर थोडासा हलका गरम करून सुद्धा सोलू शकता किंवा पाण्यात एक 5 मिनिट अगोदर भिजत ठेवून पटकन सोलला जातो. आपण इथे कटाच्या आमटीसाठी मसाला बनवणार आहेत. त्यासाठी मी इथे गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे. अद्रकचे बारीक काप करून घेतलेले आहेत. तेल तापलं आहे, त्यामध्ये थोडे जिरे टाकले आहेत. कट केलेली अद्रक, कांदा कट करून त्यामध्ये टाकून घ्यायचा.
कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा. नंतर थोडंसं खोबरं कट करून घ्यायचं. खिसलेलं असेल तर तेही टाकू शकता तुम्ही. सोललेला लसूण त्यामध्ये टाकून घ्यायचा आणि परत एकदा परतून घ्यायचं. बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा. नंतर आपण भज्यासाठी कांदा कट करून घेणार आहेत. आपली डाळ शिजत आहे तोवर आपण भज्याचं पण पीठ भिजत घालणार आहेत. कांदा कट केला की त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून धुवून घ्यायचा. कोथिंबीर कट करून घ्यायची. कट केलेल्या कांद्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची, थोडीशी हळद, जिरे, चवीपुरतं मीठ, ओवा आणि बेसन पीठ टाकून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकून त्यामध्ये आपल्याला एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदाच पाणी टाकायचं नाही. मी माझ्याकडनं थोडंसं जास्त पाणी पडलं. तिखट टाकलेलं आहे. तुम्ही हिरवी मिरची आणि लसूण एकत्र वाटण करून तो सुद्धा ठेचा टाकू शकता. आणि हाताने पीठ कालवून घेतलेलं आहे. पीठ चांगलं तयार झालेलं आहे आपलं. आता कणिक मळून घेणार आहेत आपण, कारण अगोदर कणिक मळून ठेवली तर ती चांगली मुरते आणि पोळ्या पण चांगल्या होतात. पीठ चाळून घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. कलर छान येण्यासाठी तुम्ही हळदसुद्धा टाकू शकता. थोडं थोडं पाणी टाकून कणकेचा एक गोळा मळून घ्यायचा आहे. आपलं पीठसुद्धा मळून होत आहे. थोडंसं पाणी टाकून दोन्ही हाताने त्याला छान मळून घ्यायचं. पीठ मऊसूत छान मळल्यामुळे पोळ्याही छान होतात. पीठ मळून तयार आहे. आपला मसाला थंड झालेला आहे. मसाला आपण मिक्सरला वाटून घेणार आहे. मसाला वाटून झालेला आहे. इकडे आपली डाळ ही शिजलेली आहे.
बघू शकता तुम्ही, डाळ एकदम मऊ शिजलेली आहे. एका पातेल्यामध्ये डाळ काढून घ्यायची आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. आपल्याला आमटी घट्ट बनवण्यासाठी थोडीशी डाळ बाजूला काढून घेणार आहे मी. आणि डाळ एकदा मिक्स करून त्यामधील सर्व पाणी एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं. त्यामुळे आमटी छान लागते आणि आमटीला चव येते. डाळीतील सर्व पाणी काढून घ्यायचं आणि जी डाळ आपण बाजूला काढलेली होती ती पुरणपात्राने गाळून घ्यायची. आता आपण इकडे भात लावणार आहेत कुकरला. तांदूळ स्वच्छ निवडून घेतले होते. तांदूळ धुवून आपण गॅसवरती कुकर ठेवणार आहेत. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि गॅस ऑन करून भाताचं पण कुकर लावून घेणार आहेत. भाताला एक 3 ते 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या. भात आता दुसऱ्या गॅसवरती ठेवून आपण इकडे आमटी करायला घेणार आहेत. आमटी करताना अगोदर पातेल्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेलामध्ये तेल तापलं की त्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे, कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि आपण जो मसाला वाटला होता तो मसाला त्यामध्ये तेलामध्ये टाकून घ्यायचा. मसाला चांगला परतून घ्यायचा. तोवर आपण टोमॅटो कट करून घेणार आहेत. टोमॅटो आणि कोथिंबीर कट करून घ्यायची. कमी गॅस करून मसाला छान परतून घ्यायचा. आपल्या मसाल्याला तेल सुटलं आहे. कट केलेला टोमॅटो त्यामध्ये टाकून घ्यायचा. धने पावडर टाकून घ्यायची. तिखट घरगुती तिखट आहे. तुम्ही हवं तर मसाल्यामध्ये कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. मी सुहाना मसाला वापरलेला आहे. परत एकदा परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि आपण जे पाणी काढलं होतं, डाळ आणि पाणी काढलं होतं ते त्यामध्ये आमटी मिश्रणामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं. वरून थोडीशी कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि एक चांगली उकळी काढून घ्यायची. उकळी कमी गॅस करून एक उकळी काढून घ्यायची, त्यामुळे सर्व मसाला शिजतो आणि आमटीला चांगली चव येते. कमी गॅस करून एक उकळी काढून घ्यायची.
आपली आमटी पण तयार झालेली आहे. आता आपण पुरण शिजवून घेणार आहेत. त्यासाठी इथे मी गुळाचा वापर केलेला आहे. गूळ चाकूने कट करून घ्यायचा. डाळीमध्ये पुरण टाकून घ्यायचं आणि आता आपण पुरण शिजवून घेणार आहेत. गूळ टाकला की त्यामुळे डाळीला पाणी सुटतं. हळूहळू सर्व गूळ त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. गूळ टाकल्यामुळे डाळीला पाणी सुटलेलं आहे. कमी गॅस करून पुरण चांगलं शिजवून घ्यायचं. पुरण शिजत आहे तोवर आपण इकडे भज्जे तळून घेणार आहेत. सर्व भज्जे तेलात सोडून एका साईडने फ्राय झाले की त्याला दुसऱ्या साईडने पलटवून घ्यायचे. एकीकडे आपलं पुरण शिजत आहे, गॅस कमी केलेला आहे, त्याला मध्ये मध्ये हलवत राहायचं, नाहीतर ते करपून जाईल खाली. भज्जे पण तळून झालेले आहेत आपले. तेल सगळं नितळून भज्जे काढून घ्यायचे. आपण पापडसुद्धा तळणार आहेत. मी शाबूच्या पापड तळलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. शाबूच्या पापडाची रेसिपी मी तुम्हाला नक्की शेअर करेन. भज्जे तळून झालेले आहेत, पापडसुद्धा तळलेला आहे आणि पुरणसुद्धा शिजलेला आहे. त्यामध्ये विलायची, जायफळ आणि बडीसोप त्याची पावडर करून घेतली होती, ते पुरणामध्ये टाकून घ्यायची, कारण त्यामुळे पुरणाला चांगली चव येते आणि त्याचा वासही खूप छान येतो. पुरण आपण वाटून घेणार आहे. पुरण पात्रामध्ये पुरण टाकून घेतलं आहे. पुरण बारीक वाटून घ्यायचं. मी थोडंसं पुरण वाटलेलं आहे. सगळं पुरण वाटलं की सगळं पुरण वाटून झालेलं आहे. आता आपण पुरणपोळी बनवणार आहेत. पिठाचा एक छोटासा गोल गोळा घ्यायचा आणि एक वाटी केल्यासारखा गोळा करून घ्यायचा. त्यामध्ये आपण पुरणाचे सारण भरून घेणार आहेत. पुरणाचा सुद्धा गोल गोळा करून घ्यायचा आणि दोन्ही हाताने त्याचा गोल उंडा करून घ्यायचा आहे. आपण जेव्हा उंडा बनवतो तो व्यवस्थित झाला की पुरणपोळी छान टम्म फुगते. व्यवस्थित झाला नाही की आपली पोळी मध्येच फुटते. आपला उंडा बनवून झालेला आहे. एकदम हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची, पातळ पुरणपोळी लाटून घ्यायची.
तवा तापलेला आहे, गॅसवरती तेल टाकून घ्यायचे किंवा तूपही टाकू शकता आणि पुरणपोळी टाकून घ्यायची. अशाच प्रकारे दुसरीही पुरणपोळी करून घ्यायची. इकडे आपली पोळी छान भाजत आहे. एका साईडने भाजून घेतली की त्याला दुसऱ्या साईडने पलटवून टाकायची. तेल लावून घ्यायचं किंवा तूपसुद्धा लावू शकता. पुरणपोळी एकदम छान टम्म फुगलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पुरणपोळी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. पुरणपोळीसुद्धा तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा एकदा सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.